तालुक्यातील डोणगाव येथे महसूल विभागांत विभागांतर्गत राज्य राज्यातील सर्वसामान्य जनता, शेतकरी, विद्यार्थी व महिला यांचे महसूल विभाग व इतर शासकीय विभागात संबंधित दैनंदिन प्रश्नाचे निवारण करणे व जनतेच्या तक्रारी निवारण निकालात काढणे तसेच महसूल प्रशा प्रशासन अधिकाधिक लोकाभि लोकाभिमुख, कार्यक्षम व गतिमान करण्यासाठी राज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व शिबिराचे आयोजन करण्यात आले. याच कार्यक्रमाचे आयोजन डोणगाव या ठिकाणी करण्यात आले होते. यावेळी अध्यक्षस्थानी निवासी नायब तहसीलदार सुरेंद्रसिंग कावळे तर प्रमुख पाहुणे म्हणून निंबाजी पांडव, ज्योतिताई बुरखंडे तसेच शासकीय याच्यामध्ये विजय सरोदे, तंत्र कृषी अधिकारी अमोल झोपे, के व्ही सी बुलढाणा, विजय राजूरकर, मंडळ अधिकारी कृषी, सखाराम चनखोरे, मंडळ अधिकारी महसूल मंडळ अधिकारी, बळी साहेब आरोग्य विभाग, संतोष तोंडे S B I, Rajendra Koli V K G, तर प्रमुख पाहुण्यामध्ये नाझीमभाई कुरेशी, भगवान बाजड, उत्तमभाऊ परमाळे सोबतच इतर मान्यवर उपस्थित होते. शब्दवाणी न्यूजसाठी जमील पठाण, डोणगाव.